नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडीसह परिसरामध्ये ज्येष्ठ गौरींचे मोठ्या उत्साहात आवाहन व करण्यात आले आहे पूजन. तर तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील विजय फंड यांच्या कुटुंबियाने केलेला गौरीसमोरचा देखावा ठरतोय खास आकर्षण. देखावा पाहण्यासाठी तामलवाडीतील नागरिकांनी केली एकच गर्दी. दिनांक 31 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने घरोघरी गौरी आवाहन करण्यात आले. दिनांक 1 सप्टेंबर रोजी गौरीसमोर परंपरेप्रमाणे विधिवत पूजा करून, विविध प्रकारची आरास करून, देखावे सादर करून गौरीचे पूजन करण्यात आले. अशाच पद्धतीने प्रतिवर्षाप्रमाणे तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील विजय फंड व त्यांच्या कुटुंबियांनी गौरीसमोर नागपंचमीचा देखावा सादर करून गौरी झोक्यावर बसलेला सुंदर देखावा सादर केला आहे. हा देखावा पाहण्यासाठी नागरिक, महिला, लहान थोर गर्दी करताना दिसत आहेत. नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडीसह परिसरामध्ये गौरी आवाहन व गौरीपूजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील विजय फंड व त्यांच्या कुटुंबियांनी प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही नागपंचमीचा सुंदर असा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. प्रतिवर्षी ते नवनवीन देखावे गौरीसमोर सादर करतात. यावर्षी त्यांनी नागपंचमीचा सुंदर असा देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि गौरी झोका खेळतानाचे या ठिकाणी दाखवलेले आहे. अशा पद्धतीने ते नवनवीन उपक्रम प्रतिवर्षी गौरीसमोर करून समाजासमोर एक आदर्श निर्माण करतात व प्रत्येकाने गौरीसमोर वेगवेगळे देखावे सादर करावेत असे त्यांनी सर्व नागरिकांना आवाहन केलेले आहे. आपल्यासोबत फंड कुटुंबियातील सदस्य आहेत. कशा पद्धतीने त्यांनी गौरी आवाहनाच्या समोर जो देखावा सादर केलेला आहे, तो कशा पद्धतीने त्यांच्या कुटुंबियांनी कशा प्रकारे मदत केली आहे, हे आपण त्यांनाच विचारूया.
प्रतिवर्षाप्रमाणे आपण जो गौरी पूजन, गौरी आवाहन करत आहात, प्रतिवर्षी वेगवेगळे देखावे सादर करून आपण समाजासमोर एक नवीन आदर्श निर्माण करत आहात. तर हा देखावा सादर करण्यासाठी आपले कुटुंबीय आपल्याला कशा पद्धतीने मदत करतात?
मला जे सामान पाहिजे असेल, मला जे गौरी देखावा करायचा असेल, त्यासाठी जे वस्तू लागतात ते मला सगळेजण आणू लागतात. काही करायचं असेल ते करू लागतात. काही असं म्हणजे काही अडचण आली तर ते सांगतात पण, सगळे प्रोत्साहन करतात, मार्गदर्शन पण करतात आणि सगळे सगळे मिळून आम्ही कुटुंबाने सगळे मिळून करतोच सगळे काही देखावे असेल.
हां, प्रतिवर्षी जो देखावा आपण वेगवेगळे देखावे सादर करतात, कशा पद्धतीनं तुम्हाला हे सुचतं की आपण ह्या वर्षी हा देखावा सादर करावा, पुढल्या वर्षी हा देखावा सादर करावा?
ते मला असं म्हणजे हे वाटतं की आत्ता श्रावण महिना झालेला आहे, त्याच्यामुळं मला वाटलं मग आता नागपंचमीचा सण झाला आहे, त्याच्यामुळं म्हटलं आता ह्या वर्षी गौरी आपण झुल्यावर असं झोका खेळायला लागलेलं आहे, करावं म्हटलं. मग म्हटलं नंतर नुसतं झोक्यावर बसून असं झोका घेतलेलं करण्यापेक्षा म्हटलं आपण नंतर वारूळ पण करावं म्हटलं. मग असं नागोबाचं वारूळ पण अशी कल्पना सुचली मला, म्हणून मग ते नागोबाचं वारूळ पण केलं आणि त्याच्यानुसार सगळे नागोबाचे पूजन वगैरे करणाऱ्या महिला पण केल्या आणि झोके खेळणारे गौराई केल्या.
तर या सजावटीसाठी संपूर्ण कुटुंब आपल्याला मदत करतंय, तर कशा पद्धतीनं तुम्हाला सर्वजण मदत करतात?
म्हणजे कसं सगळ्यांनाच आनंद वाटतो की दरवर्षी आपण नवीन नवीन काहीतरी हे आपण सण साजरे करतो, गौराईच्या टायमाला आपण काहीतरी असं देखावे साजरे करतो, त्यांना पण आपण सगळे मिळून करतो, त्याच्यामुळं असं प्रोत्साहन बी मिळतं आणि मार्गदर्शन पण करतात मला आणि सगळे मदत पण करतात. आणि त्यांना पण आनंद होतो की आपण खरंच आपण दरवर्षी असंच वेगळे वेगळे करत जावं, त्याच्यामुळं सगळे कुटुंब मला मला सहकार्य करतात.
तर तामलवाडी सह परिसरामध्ये प्रत्येकजण गौरी आवाहन गौरी पूजन करतंय, तर या देखाव्यासाठी आपण सामान्य नागरिकांनी जो अनेक देखावे सादर करावेत यासाठी आपण काय संदेश द्याल?
सगळ्यांनीच असं म्हणजे काय दरवर्षीप्रमाणे तेच तेच करण्यापेक्षा मला काहीतरी वाटतं असं काहीतरी नवीन करावं, नवीन काहीतरी देखावे साजरे करावं. सगळे जे काही महिला येतात, काही काही लहान मुलं येतात, त्यांना पण काहीतरी असं वेगळं बघण्याचा आनंद मिळतो किंवा काहीतरी नवीन बघण्यासाठी उत्साह होतो.
शिवरत्न न्यूज, तामलवाडी.
तीन कलरची आहे. खाली पाटाच्या खाली काय ठेवले लक्ष सारखं.